हॅलो नमस्कार, Gharchya Recipes Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज काहीतरी मस्त असं हलकं खावंसं वाटत होतं, तर मग विचार केला चला रव्याचा ढोकळा बनवूया, पण काय तर दहीच नव्हते. तर मी विचार केला की बिना दह्याचा आपण हा रवा ढोकळा बनतोय का बघू. तर त्यासाठी मी एक वाटी हा रवा इथं घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक असला तरी चालेल आणि ज्यांना दही नाही आवडत तर त्यांच्यासाठी हा ढोकळा आपण नक्कीच बनवू शकतो. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये मी लिंबाचा रस पिळत आहे. तर रस पिळल्यानंतर यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याला एक छान असं बॅटर तयार करून घेत आहे. तर बॅटर हे जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्त जा पातळ पण नाही ठेवायचं. याला व्यवस्थित मिक्स करून जवळपास वीस मिनिटांसाठी आपण झाकून ठेवून देऊया. तर इथं तुम्ही बघू शकता मी असं जास्त घट्ट पण आणि जास्त पातळ पण नाही केलेलं आहे बॅटर. तर वीस मिनिट झालेले होईपर्यंत आपण याला वरतून फोडणी छान तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची, तीळ, कढीपत्ता असं साहित्य काढून घेतलेलं आहे. नंतर कढईमध्ये मी तेल घालून त्यामध्ये मी मोहरी घालते. मोहरी चांगल्या प्रकारे तडतडल्यावर त्यामध्ये मी हिंग घालते. हिंग घातल्यामुळे काय होते की छान असं फोडणीला खूप छान असा सुगंध येतो. नंतर त्यामध्ये मी लांब लांब आकारामध्ये चिरलेली हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची घातल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याचे पाने घालायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ढोकळ्यासाठी फोडणी तयार आहे. नंतर इथं वीस मिनिट झालेलेच असणार आणि बॅटर हे चांगल्या प्रकारे तयार झालेलं असणार. नंतर गॅस बंद करून सगळ्यात शेवटी तीळ घालायचे. जर आपण अगोदरच तीळ घातले तर तीळ हे जळू शकतात, म्हणून गॅस बंद केल्यावर तीळ घालायचे. तर इथं वीस मिनिटांनंतर बॅटर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये लिंबाचा रस हा मुरलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर त्यामध्ये साखर घालायची. साखर घातल्यामुळे छान असा आंबट गोड हा ढोकळा बनतो. आवडत असेल तुम्हाला जास्त साखर तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं जास्त घेऊ शकता. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक थिक बॅटर तयार करून घ्यायचं.
तर इथं बॅटर हे तयार झालेलं आहे. नंतर एका भांड्यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. तर हे एक छोटं भांडं आहे माझ्याकडे, त्याला मी तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. नंतर सगळ्यात शेवटी मी इथं इनो घातलेला आहे, अर्धा टीस्पून. इनो हे घातलं की लगेचच बॅटर हे आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इनो हे सगळ्यात शेवटी घालायचं आणि चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं. आणि आपण हे सगळं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊया, ज्याला आपण तेल लावले होते. नंतर मी स्टीम करण्यासाठी अगोदरच एका छोट्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्यावरती प्लेट ठेवलेली आहे. नंतर हे जे आपण बॅटर काढलं आहे ढोकळ्याचं हे त्यावरती घालायचं, व्यवस्थित त्याच्यावर ठेवून द्यायचं. नंतर मंद आचेवरती वीस मिनिट पर्यंत हा ढोकळा शिजू द्यायचा. चांगल्या प्रकारे याची वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता वीस मिनिटांनंतर ढोकळा हा छान फुगलेला आहे. आता आपण सुरी टोचून बघूया झालाय की नाही, तर झालेला आहे ढोकळा. नंतर आता याला छान अशी सजावट करून आणि याच्यावरती आपण जे फोडणीचं तेल केलं होतं ते घालूया. यावरती मी थोडीशी लाल मिरची पावडर घालत आहे. लाल मिरची पावडर घातल्याने खूप छान टेस्ट येते. नंतर थोडंसं प्रमाणात मीठ घालायचं आणि जी कढीपत्त्याची हिरवी मिरचीची जी फोडणी तयार केली होती ती यावरती घालायची. चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं याला. आणि याचे आता आपण छोटे छोटे पीसेस कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने हा रव्याचा ढोकळा दही न घालता खूप मस्त झालेला आहे, नरम झालेला आहे आणि फुगला देखील आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.